बदलापूरकरांनो, पुन्हा एक अशी घटना बदलापूरमध्ये घडलेली आहे की ती ऐकून तुम्ही सुद्धा थक्क होणार आहात. जर तुम्ही सुद्धा सोनं खरेदी करत असाल तर तुम्ही आता सावधान होण्याची वेळ आलेली आहे, कारण ही फसवणूक तुमच्यासोबत सुद्धा होऊ शकते. आपल्या बदलापूर शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि तोच म्हणजे आपण ज्या काही दुकानांमधनं सोने खरेदी करतो ते सोने खोटे देखील असू शकते. हो, अगदी बरोबर ऐकत आहात. बदलापूरमध्ये एक असंच ज्वेलरी शॉप आहे जिथे नकली सोने म्हणजेच खोटे सोने हे जप्त करण्यात आलेलं आहे. संपूर्ण माहिती काय आहे ते आपण आता घेऊया. बदलापूर येथे बीआयएस कडून ज्वेलरी दुकानावर छापा, 21 लाखांचे सोने जप्त. हा प्रकार आपल्या बदलापूरमधला आहे आणि एवढंच नाही तर बदलापूर पूर्व विभागामध्ये असलेल्या एका नामांकित ज्वेलरी शॉप मधला हा प्रकार आहे जिथे 21 लाखांचं खोटं सोनं हे जप्त करण्यात आलेलं आहे. तुम्ही सुद्धा किंवा तुमच्या घरातील मंडळी, तुमचे आई वडील, बहीण जर कधी काही सोनं खरेदी करत असतील तर त्यांच्यासोबत सुद्धा हा प्रकार घडू शकतो. त्यामुळे सोनं हे ओरिजिनल आहे की नाही कसं चेक करावं हे सगळं काही माहिती आज आपण लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. शॉर्टकटमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया की नेमकं बदलापूर शहरामध्ये काय घडलं आहे. भारतीय मानक ब्युरो म्हणजेच बीआयएस मुंबई शाखा कार्यालय यांच्या अंतर्गत जर आपण बघितलं तर 2025 रोजी 19 मार्च 2025 रोजी ठाणे जिल्ह्यात शोध व जप्ती मोहीम राबवली. या मोहिमेमध्ये खूप जास्त आहे, 251.390 ग्रॅम बनावट सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेले आहे. आणि एवढंच नाही तर हे आहे ते म्हणजे बदलापूर पूर्व ठाणे येथील MS जय भवानी ज्वेलर्स, तर असं या शॉपचं नाव आहे. बदलापूर पूर्व विभागामधील MS जय भवानी ज्वेलर्स. तर जय भवानी ज्वेलर्स मधून तुम्ही सुद्धा जर कधी सोनं काही खरेदी केलेलं असेल बदलापूर ईस्टच्या, तर तिथेच जे आहे आता हा छापा डावा टाकण्यात आलेला होता आणि त्याच्यामधून भरपूर असं बनावटी सोनं हे जप्त करण्यात आलेलं आहे. संपूर्ण माहिती घेऊया. या दागिन्यांवरती बोगस हॉलमार्क चिन्ह, बीआयएस चे लोगो होते, पण हॉलमार्क युनिक आयडेंटिफिकेशनद्वारे जेव्हा बघण्यात आलं त्यावेळेला ते सगळे काही खोटं होतं. आपण नुकतंच काही दिवसांपूर्वी एक लाईव्ह केला होता जिथे आपण तुम्हाला सांगितलं होतं की ओरिजिनल जे आहे चांदीच्या दागिन्यांवरती तुम्हाला हॉलमार्क मिळतात आणि त्याच वेळेला आपण तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून बीआयएस ची एक थोडीफार माहिती दिली होती की जर सोनं योग्य असेल, जर सोनं खरं असेल तर त्याच्यावरती बीआयएसचा एक हॉलमार्क दिला जातो. जसं की आपण कुठलीही खाद्यपदार्थाची एखादी वस्तू घेतो, जर ते सोनं चांगलं असेल तर पदार्थ ग्रीन, त्याच्यावरती आपल्याला एक ग्रीन डॉट दिसतो. त्याच टाईपमध्ये ज्या वेळेला आपण कुठल्याही पद्धतीचं सोनं खरेदी करतो त्याच्यावरती BISचा एक हॉलमार्क असतो आणि तीच आयडेंटिफिकेशन असते की ते सोनं खरं आहे. परंतु बदलापूरमधल्या अशाच एका शॉपमध्ये जय भवानी ज्वेलर्समध्ये हा एक धक्कादायक प्रकार आपल्या सगळ्यांसमोर उघडकीस आलेला आहे. त्याचमुळे आपण सगळेच जे काही ज्वेलर्स आहे त्यांना देखील विनंती करूया किंवा त्यांना देखील आपण या लाईव्हच्या माध्यमातून जास्तीत जास्त हा लाईव्ह फॉरवर्ड करा, कारण ते देखील जर असं काही बनावटी सोनं विकत असतील बदलापूर शहरामध्ये किंवा कुठेही तर त्यांच्यावर देखील कारवाई होऊ शकते. कारवाई तर भरपूर काही मोठी असते, तुम्हाला सगळ्यांनाही माहिती असेल. एकदा गुगल सर्च नक्कीच करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला फॉरवर्ड करा. जय भवानी ज्वेलर्स असं नाव सांगण्यात आलेलं आहे, ज्यांनी साधारण 21 लाखांपर्यंतचं खोटं आणि बनावटी जे सोनं आहे त्याची जप्ती या जय भवानी ज्वेलर्स म्हणून करण्यात आलेली आहे. तुमच्या परिसरामध्ये सुद्धा जर तुम्ही सोनं खरेदी करत असाल, चांदी खरेदी करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की ती सोनं चांदी अगदी ओरिजिनल आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या मेहनतीचा कष्टाचा पैसा देतो, आपण असाच विचार करतो की आपण कुठल्याही सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक केली की ते आपल्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी कुठेतरी चांगलं राहील. परंतु कसं होईल जेव्हा तुम्हाला माहिती पडेल की ते सोनं बनावटी होतं, त्याच्यावर अक्षरशः तुम्हाला हॉलमार्क सुद्धा दाखवला जातो, पण तो सुद्धा बनावटी आहे. अक्षरशः हा प्रकार आता बदलापूरमध्ये उघडकीस आलेला आहे. 21 लाख म्हणजे काही कमी नाहीये, तर भरपूर जास्त प्रमाणात हा जो आहे आपल्याला इथे दिसून येत आहे. ही घटना बदलापूर शहरामधली आहे, बदलापूर पूर्व विभागामधली आहे. तुमच्यापैकी भरपूर जणांनी जय भवानी ज्वेलर्समध्ये सोनं सुद्धा खरेदी केलं असेल. जर केलं असेल तर आता जा आणि बघा की तुम्ही जे सोनं खरेदी केलेलं आहे त्याच्यावरती जो हॉलमार्क आहे तो ओरिजिनल आहे की नकली आहे. याच्यासाठी काय करायचं तर ॲप्लिकेशन असतात ज्याच्याद्वारे तुम्ही BIS व्हेरिफिकेशनचं जे ॲप्लिकेशन आहे त्याच्याद्वारे तुम्ही लवकरात लवकर माहिती करू शकता की तुम्ही जे खरेदी केलेलं आहे सोनं ते ओरिजिनल आहे की नाही. अधिक माहितीसाठी आपले बदलापूर बघत राहा. आम्ही लवकरच याची संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपल्या हातामध्ये आत्ताची बातमी आलेली आहे आणि एक जनहितार्थ जारी म्हणून आपण सगळ्याच जे नागरिक आहेत आपले त्यांच्यासोबत काही फसवणूक होऊ नये, कारण सोनं सगळ्यात आवडता दागिना असतो महिलांचा तरी, आणि जास्तीत जास्त आपण सोन्यात गुंतवणूक करतो, पण ती गुंतवणूक जर चुकीच्या ठिकाणी झाली तर आपली खूप जास्त प्रमाणात फसवणूक होऊ शकते. तुम्हाला सुद्धा ही जी बातमी आहे माहिती होती का नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्ही सोने खरेदी करत असाल तर सावध राहा. बदलापूरमध्ये एक असं शॉप सापडलं आहे जिथून साधारणतः 21 लाखांपर्यंत सोनं जे आहे ते खोटं.